Dr. Babasaheb Ambedkar संशोधन प्रशिक्षण संस्था BARTI यांच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. यासाठी आमचे पाहुणे मंडळी काही आम्ही चर्चासत्र आयोजित केलेलं आहे. रुपयाचा प्रश्न बाबासाहेबांचं पुस्तक आहे आणि या पुस्तकाला शंभर वर्ष पूर्ण झालेलं आहे. आणि या रुपयाचा प्रश्न, उपाय आणि उद्गम हा विषय आहे आणि या विषयावर बोलण्यासाठी आम्ही मान्यवरांना, अर्थतज्ञांना आणलेलं आहे या ठिकाणी.
दिग्विजय नेते परमपूज्य Dr. Babasaheb Ambedkar यांना प्रथम अभिवादन करतो, कारण तो महामानव झिजला नसता तर हा देह सजला नसता. कोणत्या तरी पाटलाच्या अथवा अथवा तुम्ही सगळ्यांनी समजून घ्या, याच्या वाड्यावर चाकरी करत करत पुजला असता आणि एक दिवस झिजला असता. म्हणून त्या महामाने उभे आयुष्य घडवले व तुम्हाला आणि आम्हाला घडवले. म्हणून तर अंधांना डोळे लागले, पांगळे पळू लागले व माझ्यासारखे व इथे बसलेल्या सर्व मान्यवरांसारखे मुके घडाघडा बोलू लागले. महात्मा फुले, राजर्षी शाहू, छत्रपती शिवाजी महाराज, सगळ्या महामातांना मी त्रिवार वंदन आणि जय भीम करतो. आता वळूया या कार्यक्रमाचा उद्देश. मला सोनवणे साहेबांनी त्याच्यासाठीच उभं केलंय. लहानपणापासूनच आम्ही चळवळ बघतोय घरात आमच्या साहेबांची पॅन्थरची चळवळ, त्याच्यानंतर नवाकाळमध्ये म्हणजे आता मी लोकांना जेव्हा भेटतो तेव्हा लोक मला बोलतात, अरे आम्हाला वाटतं नवाकाळ आपल्याच माणसाचा पेपर आहे, आणि म्हणून आम्ही तो विकत घेत होतो. पण जसं कांबळे साहेब बाहेर पडले आणि सम्राट काढला तेव्हा कळलं अरे त्या खाडीलकराचा पेपर होता. तर जो जो विश्वास, जो प्रेम या अख्ख्या समाजाने आम्हाला दाखवला, सम्राट परिवारावर दाखवला, त्यासाठी मी सर्वांना पहिला मानाचा जयभीम करतो. प्रवास खूप खडतर आहे. चळवळ घरात बघितली, पॅन्थर, मग नवाकाळ, मग सम्राटचे एकवीस वर्ष, आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे की एक कधी न भरून निघणारी जी एक उणीव ही सगळ्या समाजाला, म्हणजे आमच्या कुटुंबाचा तर तो खूपच मोठा लॉस होता, पण समाजाचा खूप मोठा लॉस झाला. पण त्यातूनही आम्ही दोघं भाऊ आणि आमची आई, आमच्या आईने फार खंबीरपणे आम्हाला त्या दिवशी सांगितलं की आज साहेब नसतील तरी आपला पेपर निघाला पाहिजे. आणि त्या दिवसापासून आम्ही दोघे भाऊ म्हणजे खरं सांगावं तर आम्हाला हे करायची गरज पण नव्हती. तो इंजिनियर आहे, मी एम एस सी आहे, तो फॉरेनला चाललेला, एम एस क्लिअर झालेला, पण तो बोलला नाही आज पप्पांना आपली गरज आहे, पप्पांचा हार्ट अटॅक झालाय आणि आपण पप्पांबरोबर थांबलं पाहिजे. तो आज सुखवस्तू कमीत कमी पन्नास लाखाची सॅलरी घेऊन राहिला असता, मी कुठेतरी चांगल्या जॉबवर असतो. पण एक तो आहे ना चळवळीचा किडाच म्हणावा, तो आहे कांबळे फॅमिलीमध्ये. आणि म्हणून दोन्ही भावांनी आम्ही ठरवलं का तो ऑफिसमध्ये बसेल आणि मी बाहेर फिरेन लोकांमध्ये. आमचे वडील दोन्ही कामं एकटं करत होते, पण आमची तेवढी कॅपॅसिटी नाही आहे. तर आमचं ठरलंय की तो बाहेर ऑफिस आतमध्ये थांबेल आणि मी बाहेर जाऊन तुमच्यासारख्या सगळ्या लोकांना सम्राटच्या नावाखाली एकत्र करून हे इथे इथे बसवणार आणि एक नवीन क्रांती उभी करणार. हे पप्पांनी केलेलं आहे, म्हणजे हे नवीन नाही आहे. मी असे हजारोचे वाचक मेळावे बघितलेले आहेत. म्हणजे घोडेस्वार साहेब आहेत, आंटी आहेत, सगळेच माझ्या घरचेच लोक आहेत. तर त्यांना मी बघितले की पप्पा जेव्हा निघायचे की घोडेस्वार साहेब आपने को नागपूर जाना है, इधर वाचक मेळावा करना है, तर ते जे झंझावात होतं लोकांच्या अंगात असं संचारलेलं होतं, सम्राट एवढा त्यांनी डोक्यावर घेतलेला. आणि ते ही सगळी पुनश्च बांधणी आपल्याला करायची आहे. माझ्याबरोबर माझी माझी नाही, ही साहेबांचीच टीम आहे. सोनवणे साहेब असू द्या, इथे बसलेले तुम्ही सोना कांबळे आहेत आमचे, हे सगळी लोक ही साहेबांना प्रेम करणारी आणि सम्राटवर प्रेम करणारी लोक आहेत आणि सदैव आमच्या पाठीशी आहेत. म्हणून आज कृपाल कांबळे, कुणाल कांबळे तुमच्यासमोर बोलू शकतो, उभा राहू शकतो. माझी एवढीच इच्छा आहे, हा कार्यक्रम घेण्याची सर्वात मोठी एक आमचा उद्देश असा आहे की बाबासाहेबच आपल्याला नीट कळाले नाही, ज्यांनी त्यांनी आपल्या सोयीनुसार बाबासाहेब कळवून घेतला. मूळ बाबासाहेबांचं साहित्य, बाबासाहेबांनी या देशाला घडवण्याचं एक मोठं प्रत्येक क्षेत्रात, म्हणजे असं नाही की फक्त अर्थ अर्थक्षेत्रात आहे नाही तर धार्मिक क्षेत्रात आहे, प्रत्येक मी एक भाषण ऐकलं की बाबासाहेब स्वतः एक संस्था होते, पण ती संस्था आपल्याला कळालीच नाही. खरं हे सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे. आपण आपल्या सोयीनुसार आणि आपल्याला हवे तेवढंच बाबासाहेब घेतले. तर मी सम्राटनी आम्ही असं ठरवलंय की बाबां बाबासाहेबांचा जो खरा लिखाण आहे, खरा विचार आहे, याच्यावर परिसंवाद घेऊन लोकांना जागृती करायची, लोकांना एकत्र करायचं आणि यातूनच एक नवीन निर्मिती होते ना. मला दिसतात आमचे प्रदीप प्रदीप आहेत, सगळे म्हणजे हे सगळे लोक जवळची आहेत माझ्या, आणि मी या सगळ्यांना भेटलो या कार्यक्रमाच्या निमित्ताने का होईना, पण सगळे आता मला ओळखायला लागलेत आणि मला एवढंच सांगतात की कृपाल तू जे करतोयस ते बरोबर करतोयस, आम्ही येऊ, तुम चलते जाओ, कारवा बनता चला जाएगा. आणि हा उद्देश घेऊन आपण चाललोय. बाबासाहेब जितक्या जास्त आपल्याला आपल्या समाजात परकोलेट करता येतील हे आपण हा ध्यास घेऊन आम्ही निघालोय.
आणि मला माहिती आहे तुम्ही सगळे भरभरून मला साथ देणार आहात. माझी एवढीच इच्छा आहे की आज मला दिसतंय की माझ्या पप्पांच्या वयाची लोक आहेत, तुम्ही सगळ्यांनी आपल्या मुलांना पण घेऊन यायच्या पुढे, जिथे जिथे सम्राट कार्यक्रम लावेल ना, कारण का तुम्ही लढला तुमची चळवळ, तुम्ही उभी केली तुमची चळवळ, आता तुमच्या मुलांच्या पण हातात द्या काहीतरी, नाहीतर पुढचं एवढं अंधकारक आहे ना सगळं. आणि मी बघतो माझ्या माझे पण मित्र आहेत ना, ते मला सरळ बोलतात, कृपाल वेर is कास्टिझम, तू काय रोज सम्राटमध्ये छापतो आणि का छापतो? तर माझं एवढंच प्रामाणिक मत आहे की तुम्ही जिथे आज येताय तुमच्या मुलांनाही घेऊन या, कारण का ती पुढची पिढी आहे आणि त्यांच्यामध्ये बाबासाहेब पर्क्युलेट होणं खूप गरजेचं आहे. बाकी आम्ही मेहनत करतोच, फक्त एकच करा की पुढे मी जेव्हा कुठे कार्यक्रम लावेल तिथे मला तरुण संख्या जास्त हवी आहे. आणि आता तुम्ही घरी जाल तेव्हा हे आमचा आदर्श सांगा की हो बाबा काही तरुण मुलं करतायत तर जॉईन व्हा, कारण का पुढचं जनरेशन तयार होणं खूप गरजेचं आहे. नका ना चळवळ करू मी बोलतो, पण बाबासाहेब तरी समजून घ्या. नाही आवडत कोणाला राजकारण, नको आपल्याला राजकारण, पण बाबासाहेब आणि आपली धार्मिक चळवळ तरी आपण एकत्र झालो पाहिजे, हा एवढाच एकमात्र उद्देश आहे. आणि साथ द्या मला, मी माझा भाऊ आम्ही एवढं काम करतोय आणि तुम्ही देणारच, सम्राट तुमचा आहे, आमचा थोडीच आहे. चालू द्या. जय भीम, नमो बुद्धाय, धन्यवाद.